एकूण 25 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना शासनाकडून 15 लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. यानंतर मी सुरेश बैसाखी उईके उर्फ चैतू उर्फ बोटी, DVCM Kutul area committee व त्यांची पत्नी कल्पना गणपती तोरेम उर्फ भारती उर्फ मदनी, DVCM Kutul area committee यांना मंचावर आमंत्रित करतो. सुरेश व कल्पना यांच्यावर महाराष्ट्र शासनाने एकूण 32 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना 18.5 लक्ष रुपये बक्षीस म्हणून मिळणार आहे. यानंतर मी अर्जुन तानू हिचामी उर्फ सागर उर्फ सुरेश, DVCM राही दलम व त्यांची पत्नी सम्मी पांडू मट्टामी उर्फ बंडी, ACM DK zone doctor team यांना देखील मंचावर आमंत्रित करतो. अर्जुन व सम्मी यांच्यावर एक महाराष्ट्र शासनाने 22 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना पुनर्वसनाकरता 15 लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. समोर वनिता सर, दोन्ही पती पत्नी आहेत सर. अर्जुन व सम्मी या दोघे पती पत्नी आहेत सर, एकत्रित आत्मसमर्पण करीत आहेत. यानंतर मी वनिता सुकलू धुर्वे उर्फ सुशीला, ACM Bhamragad दलम यांना मंचावर आमंत्रित करतो. वनिता यांच्यावर महाराष्ट्र शासनाने 6 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. पुनर्वसनासाठी त्यांना 4.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर मी निशा बोडका हेडो उर्फ शांती, उपकमांडर पेरिमेली दलम यांना मंचावर आमंत्रित करतो. निशा यांच्यावर महाराष्ट्र शासनाने एकूण 6 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरता शासनाकडून 5 लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. यानंतर मी श्रुती उलगे हेडो उर्फ मन्ना, सदस्य कंपनी क्रमांक 10 यांना मंचावर आमंत्रित करतो. श्रुती यांच्यावर शासनाने एकूण 4 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना 5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर मी शशिकला पत्तीराम धुर्वे उर्फ श्रुती, सदस्य पश्चिम सब झोनल प्रेस टीम यांना मंचावर आमंत्रित करतो.
शशिकला यांच्यावर महाराष्ट्र शासनाचे 2 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना 4.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर मी सोनी सुक्कू मट्टामी, सदस्य राही दलम यांना मंचावर आमंत्रित करतो. सोनी यांच्यावर शासनाने एकूण 2 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरता शासनाकडून 4.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर आकाश सोमा पुंगाटी उर्फ वत्ते, सदस्य प्लाटून नंबर 32 नीप यांना मी मंचावर आमंत्रित करतो. आकाश यांच्यावर 2 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. त्यांना शासनाकडून आता 5 लाख रुपये मिळणार आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आत्मसमर्पण केलेल्या सदस्यासोबत एक ग्रुप फोटो करता एकत्र यावं. या सर्व आत्मसमर्पितांनी एकत्र आत्मसमर्पण केल्यामुळं सर या सर्व आत्मसमर्पणांनी एकत्र आत्मसमर्पण केल्यामुळे 10 लाख रुपये अतिरिक्त बक्षीस म्हणून यांना मिळणार आहेत.